नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर इत्यादी जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 8388 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 32,042 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे लाल कांद्याच्या आवक आली 17,925 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवक आली 10,000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1540, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 32,158 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 6578 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1490 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 6200 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त भाव मिळाला 1640, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 3360 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1550, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 10,511 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 4000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1605, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.